जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 8/3/2025. पुणे शहरात बोधगया येथील महाबोधी विहार हे ब्राह्मणांच्या कब्जात आहे. ते बुद्ध विहार बौद्धांच्या स्वाधीन करा या मागणीसाठी बौद्ध भंतेंच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय मोर्चा आयोजन करण्यात आला होता. मोर्चा बालगंधर्व जंगली महाराज रोड येथून निघाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. विश्ववंदनीय भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. 1949चा टेम्पलचा काळा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा या मागणीसाठी भारतासह संपूर्ण जगामधून मागणी होत आहे. त्यामुळे भाजप सरकारचे धाबे दणाणले आहेत. प्रधानमंत्री तर परराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. चला, पुढे हळूहळू चालायचं. पूजनीय भंते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून येत आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांचा.
हॅलो, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जो गाडा आहे, गाड्याच्या डाव्या बाजूला जे लोक आहेत त्यांना विनंती आहे, त्यांनी पाठीमागे जावे. तुम्ही मोर्चाचा हिस्सा आहात, धम्म रॅलीचा हिस्सा आहात, कृपया करून धम्माचं पालन करावं. आणि रॅलीच्या गाड्याच्या आजूबाजूला जी लोक आहेत त्यांनी पंचशील धारण केलं, त्यांना विनंती आहे पंचशिलाचं पालन केलं पाहिजे, शिस्तीचं पालन केलं पाहिजे. दादा, दादा, तुम्ही प्लीज सगळ्यांना मागं घ्या, तुमच्यासाठी सगळ्यांना मागं घ्या. या गाड्याच्या उजव्या हाताला जी लोक थांबली, जी फोटो काढतात त्यांनी मागं जायचंय. दादा, मागं घ्या सगळ्यांना.
हा काकू, हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
माझी मम्मीकडे सोड मला.
हा, जय भीम. छान छान, चला. जय भीम ताई. मॅडम काय लेट आले काय? हा, स्टार्टला नव्हते तुम्ही, म्हणलं शोधलं आम्ही लय पहिले स्टार्ट. अच्छा, बर बर, ओके, चला. जय भीम. चला, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम ताई, जय भीम साहेब. चला, यस, जय भीम, जय भीम, जय भीम साहेब, जय भीम. हा, अरे वा, गुड गुड. आहे ना, आहे ना, भेटू आपण नंतर. हा, एकदा व्यवस्थित भेटू आपण. हो, जय भीम साहेब. यस
हा, मोर्चामध्येच आहे.
अण्णा, हा, क्या बात.
इथं डेक्कनच्या चौकात.
<laughs> जय जय भीम साहेब, जय भीम साहेब. अरे वा, जय भीम साहेब.
अलकात ऑफिस.
ओके, हा, भेटू आपण. सांगितलं ना? हो हो सर, हा, ओके सर. 21 तारखेला बरं का सर, मी करतो, फोन करतो. हो.
काय काय इथं बालगंधर्व
हा, जय भीम साहेब. अरे वा, जय भीम. यस,
आलं आलं डेक्कनच्या चौकात.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
हा हा.
हा, जय भीम लोंढे साहेब.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम साहेब. हा, अरे वा, जय भीम. Right, Jai Bhim. Right, good good, very nice. Jai Bhim, good good, छान आलं. जय भीम साहेब, जय भीम साहेब. हा हा, भेटतो, फोन करतो तुम्हाला. 21 तारखेला कार्यक्रम आहे आपला. हा, जय भीम साहेब. हो मस्त. सावळे साहेब, हा जय भीम, जय यस, हो जय भीम. अच्छा ओके, हा जय भीम साहेब. हा जय भीम. हा ईश्वरराव, जय भीम म्हणलं. गुड, जय भीम साहेब. हो हो, जय भीम बनसोडे साहेब. जय भीम, जय भीम साहेब. हा हा, जय भीम, जय भीम साहेब, जय भीम साहेब. जगताप साहेब, जय भीम. <laughs> आमचं लक्ष आहे. <laughs> हो आहे ना साहेब. हा, घेऊ ना पुढे, घेऊ ना, घेऊ ना पुढे. आता चालू पुढं घेऊ ना. हा आहे का अध्यक्ष? माईक पुढे, माईक पुढे, पुढे घेऊ. हा हा, पुढे पुढे घेऊ. हा गुड. अरे वा, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम कांबळे साहेब. हा गुड गुड. झेंडा झेंडा 2 मिनिट भाऊ थोडं. हा या, जय भीम साहेब. आमदार साहेब. <laughs> आयरे साहेब इकडे बघा. राईट, ओके गुड. हा कांबळे साहेब. हो हो, हा जय भीम. गायकवाड साहेब. हो हो, लाई चालू. जय भीम जावळे साहेब.
सर्व धम्म बांधवांना सांगणं कळवण्यात येते की आहे त्याच ठिकाणी सगळ्यांनी खाली बसून घ्या. सर्व धम्म बांधवांना सांगण्यात येते की आहे त्याच ठिकाणी सर्वांनी खाली बसून घ्या.
जय भीम साहेब, साळवे साहेब इकडे बघा. जय भीम म्हणलं. हा जय भीम साहेब. हा जय भीम. हा हो जय भीम, जय भीम. हा हा जय भीम साहेब. अरे वा वा, काय कुठे भेटले साहेब आपले हे साहेब तुम्ही भेटत नाही. बरं हा भेटू आता. चालेल रिक्षावरच.
या ठिकाणी पूजनीय भंते नागोजी साधू साधू साधू.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व उपस्थित उपासक उपासिका, आज ज्या महाबोधी महाविहारासाठी आपण सर्वजण या मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी आहात, आपल्या सर्वांना माहीत आहे की काही लोकांना माहीत नसेल की इसवी सन पूर्व 563 पासून जे उरुवेला निगम ज्या ठिकाणी बुद्धगया आज आपण ज्या नावाने प्रचलित आहोत, ज्या ठिकाणी बोधिवृक्षाच्या खाली पिंपळाच्या झाडाखाली तथागतांना जी संबोधी प्राप्त झाली ते ठिकाण आणि ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणाची जी परंपरा बुद्धांच्या नंतर 100 वर्षे सम्राट अशोक, चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचे महत्त्वपूर्ण 4 स्थळं आहेत आणि आणखीन बाकीच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी ऐतिहासिक सगळा दस्तावेज कोरून ठेवलेला आहे.
अशा या महाबोधी महाविहार सम्राट अशोकांनी निर्माण केलेला आहे, बुद्धरूपाची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्या बोधिवृक्षाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे आणि हीच परंपरा अनेक बौद्ध राजांनी चालवलेली आहे. आज त्या ठिकाणी आपण पाहता की जेवढं बौद्ध परिसर होता त्या बौद्ध परिसरामधील अनेक बुद्ध विहार वेगळ्या काल्पनिक देवी देवताच्या नावाने रूपांतरण झालेले आहे. ज्या ठिकाणी महाबोधी महाविहार आहे त्याच्याच उजव्या बाजूला बुद्धांच्या मूर्त्या असताना सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालून त्या ठिकाणचे महंत पुजारी त्यांनी एक गैरप्रचार त्या ठिकाणी चालू केलेला आहे. आणि त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याला वेगवेगळ्या देवताचे किंवा पाच पांडवाचे नावं देऊन लोकांमध्ये चुकीचा प्रचार करत असल्याचे दिसत आहेत. आज भारतीय सरकारांनी विशेष करून त्या स्थळाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना अशा प्रकारे रिक्वेस्ट करणं, अशा प्रकारे मोर्चा पूर्ण भारतभरच नाही पूर्ण जगभर हे अशा प्रकारचे महाबोधी विहार मुक्त आंदोलनासाठी लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. भारताचं जे नाव आहे आणि जगामध्ये आज जे भारताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, जो आदरणीय दृष्टिकोन आहे, ते फक्त बुद्धांमुळे आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे पंतप्रधान जेव्हा बाहेर देशामध्ये जातात, चीन, जपान, कोरिया, श्रीलंका, थायलंड आदी देशामध्ये जातात किंवा पाश्चिमात्य देशामध्ये जातात, मी बुद्धांच्या देशातून आलो असा प्रत्येक नागरिक या भारतातील गौरवाने बाहेर देशाला सांगत असतो. आज बुद्ध भारतीय जे खरे सुपुत्र जे बुद्ध आहेत आणि भारताचं जे जगामध्ये नावलौकिक आहे आणि आज ही गव्हर्नमेंट भारतीय सरकार तेवढ्याच अभिमानाने बुद्धांचं नाव घेऊन जे काही बाह्य देशामध्ये जे राजकारण करतात त्यांनी विशेष करून बुद्धगयेतील या महाबोधी विहाराकडे लक्ष घालावं आणि महाबोधी विहार जे खोटे नाटे काल्पनिक देवी देवता अशा प्रकारचे उभा केलेले आहेत आणि चुकीच्या ज्या काही गोष्टी लोकांना सांगत आहेत त्यांना तिथून बाहेर काढून जगातील सर्व बौद्धांच्या, भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार द्यावं अशा प्रकारचं आम्ही इथं जाहीर आव्हान करत आहोत.
धन्यवाद भंतेजी. या ठिकाणी पूजनीय भंते नागघोष यांनी पुणे शहरातील 127 बुद्ध विहारामध्ये जाऊन हा प्रचार आणि प्रसार केलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यांना सुद्धा विनंती करतो की एक दोनच मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. भंते नागघोषच्या नंतर या ठिकाणी धम्मपालन गाथा होणार आहे, त्याच वेळेस आपण सर्वांनी उठायचे, कुणी जागेवरतून उठू नये ही नम्रतेची विनंती.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजचा मोर्चा पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेला आहे. पण या मोर्चाला धार्मिक, सामाजिक विविध क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर तथा सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तथा बंधू आणि भगिनींनो, सिद्धार्थ गौतमाला जिथे बुद्धत्व प्राप्त झालं, जिथं ज्ञान प्राप्त झालं, जिथं दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, शांतीचा मार्ग मिळाला, ते ठिकाण म्हणजे बुद्धगया. जगामध्ये खऱ्या अर्थाने बुद्धगया इथून बौद्ध धम्म प्रसारित झालेला आहे. बौद्ध धम्म केवळ भारतातच नव्हे तर सर्व जगामध्ये पोहोचलेला आहे. आणि या भारत देशाची जी काही ओळख आहे, ही भारत देशाची ओळख या देशामध्ये बुद्ध जन्मला आणि म्हणून बुद्धभूमी म्हणून हे जगामध्ये आज भारताची ओळख आहे. जेव्हा कधीही आपल्या भारतामध्ये इतर देशातले प्रेसिडेंट येतात आणि प्रेसिडेंट आल्याच्या नंतर आपले भारतीय देशाचे पंतप्रधान त्यांना कुठल्याही इतर देवी देवतांची मूर्ती भेट दिल्या जात नाही. तर कोणती भेट दिल्या जाते? भगवान बुद्धांची मूर्ती भेट दिल्या जाते. भगवान बुद्धाची मूर्ती बाहेरच्या देशांना भेट दिल्या जाते. आणि म्हणून जिथं बौद्धांचं म्हणजे भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण आज आपल्या ताब्यामध्ये नाहीये. सम्राट अशोकाने त्या ठिकाणी बुद्धविहार बांधलेला आहे आणि ते विहार आज तागायतही आपल्या बौद्धांच्या ताब्यात नाहीये. केवळ त्या विहारामध्ये अनेक प्रकारचे कर्मकांड केले जातात, पूजा अर्चना केल्या जाते, कर्मकांड केल्या जाते. त्या बुद्धविहाराच्या आजूबाजूला काही भगवान बुद्धांच्या मूर्ती आहेत, त्या मूर्त्यावर देखील काही आज वेगळ्या प्रकारचं देवी देवताचं रूप देऊन तिथं कर्मकांड केल्या जाते. भगवान बुद्धांच्या जी काही मूर्ती आहे त्या मूर्त्यांना देखील वेगळ्या प्रकारचं म्हणजे असं देवी देवतांचं रूप दिलेलं आहे आणि तिथं कर्मकांड करतात, पिंडदान करतात. जे भगवान बुद्धांनी नाकारलेलं आहे, बौद्ध धर्मामध्ये जे नाकारलेलं आहे, पिंडदान नाकारलेलं आहे, कर्मकांड नाकारलेलं आहे आणि तेच तिथं उलट होत आहे. तर अशा प्रकारे तिथं जे काही कर्मकांड आहे तर हे कर्मकांड देखील थांबलं पाहिजे. जे BTMC जे म्हणतो आपण, बुद्धिस्ट टेम्पल मॅनेजमेंट कमिटी जी आहे BTMC, तर या कमिटीमध्ये 9 लोक आहेत आणि 9 लोक जे आहेत तर 4 हिंदूचे आहेत, 4 बौद्धांचे आहेत आणि गया जिल्ह्याचा जो काही जिल्हा अधिकारी असतो, कलेक्टर असतो, हा कलेक्टर त्या कमिटीचा अध्यक्ष असतो आणि हा कलेक्टर देखील हिंदूच असतो. म्हणजे कुठल्याही कमिटीचं जे काही विहाराचं जे काही व्यवस्थापन आहे तर बहुमत म्हणजे 5 लोक त्यांचे होतात आणि मग अशा प्रकारे 5 लोक त्यांचे होतात आणि मग बहुमताने कुठल्याही प्रकारचा त्यांचा ते कायदा निर्माण करत असतात. तर अशा प्रकारे हा जो काही कायदा किंवा जे 9 सदस्य आहेत या 9 सदस्यापैकी 5 सदस्य जवळपास हे हिंदूचे आहेत आणि हिंदूचे असल्यामुळं तिथं अनेक प्रकारचं कर्मकांड केले जाते. जगभरातून तिथं बौद्ध लोक येतात, कारण हे जगातून आमच्या श्रद्धेचं स्थान आहे.